मंडळी नमस्कार. dharmaveer Sambhaji Maharaj यांना इतिहासानं इतकं बदनाम केलंय जितकं कदाचित इतर कुठल्याच व्यक्तीला या महाराष्ट्रात केलेलं नाहीये. आणि म्हणूनच संभाजी महाराजांविषयी अनेक कथा, अनेक गोष्टी पसरवल्या गेल्या. Sambhaji Maharaj रंगेल होते, Sambhaji Maharaj रगेल होते, Sambhaji Maharaj स्त्रीलंपट होते, संभाजी महाराजांना व्यसन होती, अशा कित्येक घटना, कित्येक अफवा संभाजी महाराजांबद्दल या महाराष्ट्रामध्ये आहे. dharmaveer Sambhaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त या तीन गोष्टी किमान तुम्हाला माहीत असल्याच पाहिजेत जर तुम्ही स्वतःला शंभू भक्त म्हणून घेत असाल. जर तुम्हाला वाटत असेल की संभाजी महाराजांवरच्या आरोपांचं मी खंडन करावं, पुरावे देऊन संभाजी महाराजांवरचे आरोप खोडून काढावेत, तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्या अगोदर या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, संभाजी महाराजांना एक माणूस म्हणून समजून घेताना एक छोटीशी गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. मित्रांनो, एखाद्याच्या आयुष्यामधला सर्वात आनंदाचा किंवा सर्वात मोठा प्रसंग कुठला, तर त्याचा जन्म. संभाजी महाराजांच्या आयुष्याला सुखाचा जन्म सुद्धा आलेला नाहीये. dharmaveer संभाजी महाराजांचं संपूर्ण आयुष्य हे जितकं संघर्षाचं आहे तितकाच संघर्षमय त्या माणसाचा जन्म सुद्धा आहे. चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली पुरंदरावरती Sambhaji Maharaj जन्माला आले. पण जन्माला येताच माता सईबाईंना प्रसूती विकार सुरू झाले. म्हणजे काय, आता माता सईबाई आपल्या मुलाला स्वतःचं स्तनपान करू शकणार नव्हत्या आणि त्या लहानग्या मुलाला इतक्या लहान वयात नुकतंच जन्माला आल्यानंतर स्वतःच्या आईच्या स्तनपानापासून मुकावं लागलं. dharmaveer संभाजी महाराजांना धारवकरवी स्तनपान करण्याची आज्ञा जिजाऊंनी केली. यात शंभूराजांच्या जन्मावेळीची दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा शंभूराजे जन्माला आले त्यावेळी शंभूराजांची कुंडली काढली गेली आणि गुरुजींनी असं सांगितलं होतं की या मुलाच्या मागे आयुष्यभर मृत्यू राहील. आणि तेच झालं. संभाजी महाराजांच्या मागे मृत्यू नावाचा असुर कायम धावत राहिला. मी काय सांगितलं तुम्हाला, संभाजी महाराजांना एक योद्धा म्हणून समजून घेण्यापेक्षा आज आपण संभाजी महाराजांना माणूस म्हणून समजून घेऊया. मित्रांनो, संभाजी महाराजांचं वय वर्ष आहे दोन. सोळाशे एकोणसाठ हे साल चालू आहे आणि सोळाशे एकोणसाठ सालीच या दोन वर्षाच्या चिमुकल्या मुलानं आपली आई म्हणजे सईबाई गमावली आहे. त्याचवेळी सोळाशे एकोणसाठ सालीच आपले पिता म्हणजे शिवाजी महाराज अफजल खान नावाच्या इतक्या भल्या मोठ्या मगरमिठीमध्ये जाणार आहेत हे सुद्धा त्याला माहिती आहे. एखाद्या दोन वर्षाच्या पोराला काय वाटलं असेल जेव्हा वयाच्या दुसऱ्याच वर्षी त्याची आई जाते आणि त्याच वर्षी त्याचा बाप एका अफजल खान नावाच्या मगरमिठीची मिठी मारायला जातो आणि तिथून परत तो येईल का नाही याची शाश्वती नसते. पुढची गोष्ट Sambhaji Maharaj नऊ वर्षांची असतानाची. Sambhaji Maharaj जेव्हा वय वर्ष नऊचे होते तेव्हा आग्र्याहून शिवाजी महाराजांना आमंत्रण आलं औरंगजेबाच्या राज्यारोहणाचं. त्यावेळी शिवाजी महाराज आपल्यासोबत आपल्या पुत्राला म्हणजे संभाजी महाराजांना सुद्धा घेऊन गेले होते. आणि जेव्हा आग्र्याला गेल्यावरती शिवाजी महाराजांना अटक केली गेली, दगाबाजी करून शिवाजी महाराजांना कोंडून ठेवलं गेलं, त्यावेळी त्यांच्यासोबत नऊ वर्षाचे शंभूराजे सुद्धा होते. नऊ वर्षाचे असताना इतका मोठा प्रवास आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर इतका मोठा बंदिवास, काय वाटलं असेल त्या जीवाला. आणि याच्यापेक्षा मोठी गोष्ट म्हणजे जेव्हा शिवाजी महाराज आग्र्याहून सुटले तेव्हा शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचे सैनिक आपला पाठलाग करू नयेत यासाठी खोटी अफवा पसरवली की संभाजी महाराजांचा रस्त्यातल्या प्रवासामुळं मृत्यू झालाय. जे गुरुजींनी सांगितलं होतं की या पोराच्या मागे मृत्यू हात धुवून लागेल, तो मृत्यू संभाजी महाराजांच्या मागे लहानपणापासून लागला होता. वय वर्ष नऊ असताना ज्या मुलाला समजलं असेल की आपल्या मृत्यूची अफवा आपल्या वडिलांनी पसरवली, त्या मुलाच्या मनात काय काहूर माजलं असेल. पुढची गोष्ट संभाजी महाराजांच्या तारुण्यातली आहे. म्हणजे काय, सोळाशे सत्तावन्न साली संभाजी महाराजांचा जन्म झाला आणि सोळाशे ऐंशी साली शिवाजी महाराजांनी आपला देह ठेवलाय. म्हणजे ज्यावेळी शिवाजी महाराजांनी आपला देह ठेवला त्यावेळी शंभूराजे होते अवघ्या तेवीस वर्षांचे. वयाच्या तेविसाव्या वर्षी ज्या मुलाचा बाप जातो त्या मुलाच्या मनामध्ये किती मोठं काहूर माजलं असेल. म्हणून Sambhaji Maharaj एक योद्धा, एक तत्वज्ञ, एक हुशार व्यक्तिमत्व म्हणून समजून घेण्यापेक्षा माणूस म्हणून जेव्हा समजून घेऊ त्यावेळी शिवाजी महाराज, Sambhaji Maharaj आपल्याला आपल्यातले वाटायला लागतात. पुढची आणि शेवटची गोष्ट आहे Sambhaji Maharaj वय वर्ष बत्तीसचे असतानाची. मुकर्रब खानानं दग्यानं संभाजी महाराजांना अटक केली. संभाजी महाराजांसोबत होते कवी कलश. संभाजी महाराज आणि कवी कलश यांना मुकर्रब खानानं अटक केली आणि त्यांची धिंड काढण्यात आली. सर्व लोकांसमोरून त्यांना फरफटत नेलं गेलं आणि संभाजी महाराजांना औरंगजेबासमोर बंदिस्त करून ठेवण्यात आलं. संभाजी महाराजांवरती अत्याचार केले गेले, त्यांचं कातड सोललं गेलं, त्यांना रोज नरक यातना दिल्या गेल्या. आणि तू झुक संभा, तू वाग आमच्या समोर, जर तू झुकला नाहीस, जर तू वाकला नाहीस तर तुझे हेच हाल होतील, हे सांगत राहिला मुकर्रब खान, हे सांगत राहिला औरंगजेब. पण त्या बत्तीस वर्षाच्या पोरानं स्वतःची मान झुकवली नाही, बत्तीस वर्षाच्या पोरानं स्वतःचं मस्तक झुकवलं नाही, त्या बत्तीस वर्षाच्या पोरानं आपला स्वाभिमान विकला नाही. त्या बत्तीस वर्षाचं पोरगं औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून सांगत होतं की औरंगजेब, एक संभाजी मेला तर असे लाख संभाजी तयार होतील, गवताच्या पात्यालाही भाले फुटतील. संभाजी महाराजांनी केलेली ही सिंहगर्जना औरंगजेबाला नतमस्तक व्हायला भाग पडली. चाळीस दिवस हेच अत्याचार केल्यानंतर जेव्हा त्या माणसाच्या अंगावरती अत्याचार करायला जागाच उरली नाही, त्यावेळी औरंगजेबाच्या आदेशानं संभाजी महाराजांना संपवलं गेलं. Sambhaji Maharaj आपल्याला खूप डॅशिंग वाटतात. चित्रपटामध्ये संभाजी महाराजांचे फायटिंग सीन बघताना अरे बापरे किती भारी होते Sambhaji Maharaj असं वाटतं. पण लक्षात ठेवा, तुमच्या आमच्या जीवितासाठी, तुमच्या आमच्या जगण्यासाठी, तुमच्या आमच्या जिवंत राहण्यासाठी त्या माणसानं स्वतःचं बलिदान दिलंय. त्या माणसानं स्वतः दुःखी आयुष्य जगलेत. अवघ्या बत्तीस वर्षांचं आयुष्य संभाजी महाराजांचं, पण बत्तीस वर्षामध्ये प्रत्येक वेळी काही ना काही दुःख, काही ना काही यातना त्या माणसाच्या वाट्याला आहेतच. कधी फॅमिली प्रेशर आहे, कधी राजकीय प्रेशर आहे, कधी वेगवेगळ्या आरोपांचं प्रेशर आहे. आयुष्यभर तो व्यक्ती प्रेशर खाली जगला.
आणि आज मात्र इतिहासानं त्यालाही हरवलं. जेव्हा इतिहासकार लिहितात की Sambhaji Maharaj रंगेल होते, Sambhaji Maharaj रगेल होते, तेव्हा वाईट वाटतं की ज्या संभाजी महाराजांनी तुमच्या आमच्या जगण्यासाठी स्वतःचा देह ठेवला ते Sambhaji Maharaj रंगेल आणि रगेल असतील कसे? लोक लिहितात की Sambhaji Maharaj व्यसनी होते, संभाजी महाराजांना व्यसन होती, Sambhaji Maharaj दारू प्यायचे, Sambhaji Maharaj औरंगजेबाच्या मुलासोबत बसून दारू प्यायचे. तेव्हा प्रश्न पडतो की जो माणूस व्यसनी असेल, जो माणूस दारू पित असेल, जो माणूस व्यसन करत असेल, तो माणूस चाळीस दिवस औरंगजेबाचे अत्याचार सहन कसा करू शकला? प्रश्न पडतो. संभाजी महाराजांविषयी लिहिलं जातं, संभाजी महाराजांविषयी सांगितलं जातं की हा माणूस स्त्रीलंपट होता. पण प्रश्न पडतो की ज्या माणसानं नखशिखासारखा ग्रंथ लिहिला, बुधभूषणासारखा ग्रंथ लिहिला, इतका विद्वान पंडित माणूस, ज्या माणसाचं संगोपन त्या जिजाऊंनी केलं, ज्या जिजाऊंनी शिवाजी महाराजांचं संगोपन केलं, ज्या संभाजी महाराजांनी केवळ एकच पत्नी ठेवली, बहुपत्नीत्वाची प्रथा असताना सुद्धा केवळ ज्यांनी येसुबाईंवरतीच प्रेम केलं, स्त्री सखी राज्ञी जयती म्हणून त्यांना मान दिला, ते Sambhaji Maharaj स्त्रीलंपट असतील कसे? संभाजी महाराजांचं एक वेगळंच चरित्र आपल्यासमोर उभा केलं जात आहे. पण लक्षात घ्या, संभाजी महाराजांचं एक राजकीय आयुष्य होतं, पण त्याचबरोबर संभाजी महाराजांचं एक वैयक्तिक आयुष्य सुद्धा होतं. त्यामुळे dharmaveer संभाजी महाराजांमधला माणूस जाणून घेण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करूया, कारण मोठमोठ्या व्यासपीठांवरून Sambhaji Maharaj dharmaveer कसे होते हे सांगितलं जातं आणि ते सांगितलं गेलंही पाहिजे. मोठमोठ्या व्यासपीठांवरून Sambhaji Maharaj उत्तम तत्वज्ञ कसे होते हे सांगितलं जातं, ते सुद्धा सांगितलं गेलंच पाहिजे. मोठमोठ्या व्यासपीठांवरून Sambhaji Maharaj उत्तम शस्त्रास्त्र कसे चालवायचे हे सांगितलं जातं आणि ते सुद्धा सांगितलं गेलं पाहिजे. पण त्याचबरोबर आपण हे विसरून चालता कामा नये की Sambhaji Maharaj सरते शेवटी एक माणूस होते आणि माणसाला असणाऱ्या सर्व वेदना किंवा त्याहून जास्त वेदना त्या Sambhaji Maharaj नावाच्या माणसाच्या वाट्याला आल्या. संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त बस इतकंच. या काही मोजक्या गोष्टी होत्या ज्या तुम्हाला माहीत असणं गरजेचं होतं. जर तुम्ही स्वतःला शंभू भक्त म्हणत असाल तर तुम्हाला या गोष्टी आधीपासून माहीत होते का हे मला कमेंटमध्ये कळवा. जर तुम्हाला वाटत असेल की ध्रुव राठीच्या त्या व्हिडिओचं जसं मी खंडन केलं अगदी त्याच प्रकारे संभाजी महाराजांवरती केल्या जाणाऱ्या आरोपांचं सुद्धा मी खंडन करावं, तर नक्की मला कमेंट करून कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा, असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो, त्यामुळे जर तुम्हाला माझं काम आवडत असेल, कंटेंट आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटू लवकरच अशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय.